मंगळवारी राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या. या निवडणुका महायुती एकत्र लढवणार आहे. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील, पण निवडणुकीनंतर पुन्हा महायुती अभेद्य असेल अशी स्पष्ट भूमिका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना मांडली. महायुती सरकारला टोमणे मारण्याऐवजी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे विकासाच्या मुद्द्यावर बोलले तर त्यांना एक हजार रुपये बक्षीस देऊ असा उपरोधिक टोलाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी लगावला. दैनिक pudhariचे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आयोजित नागरी सत्कार सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. खासदार dhananjay mahadik यांच्यासह विविध मान्यवरांनी त्यांचं सकाळी साडेदहाच्या दरम्यान Kolhapur विमानतळावर स्वागत केलं. त्यानंतर फडणवीस यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मंगळवारी जाहीर झालेल्या राज्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायती निवडणुका महायुती एकत्र लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
निवडणुकांची घोषणा झाली आहे. आम्ही त्या निवडणुकांना सामोरं जाऊ. तीनही आमचे जे पक्ष आहेत ते आपापल्या परीनं त्या त्या स्तरावर युतीच्या संदर्भात निर्णय घेतील, पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिघही एकच आहोत. कुठे युती झाली नाही तरी आमची पोस्टपोल युती होईल. त्यामुळे मला असं वाटतं की या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जनता मोठ्या प्रमाणात आमच्या महायुतीलाच कौल देईल.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मराठवाडा विदर्भ दौऱ्यावर असताना महायुती सरकारवर टीका केली आहे. त्याबद्दल विचारता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे यांना उपरोधिक टोला लगावला. उद्धव ठाकरे जर टोमणे मारण्याऐवजी विकास कामांवर बोलले तर त्यांना एक हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केलंय असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले.
हे चांगलं आहे, विरोधी पक्षाचं काम आहे. पहिल्यांदा उद्धवजी बाहेर पडले आहेत, त्यामुळे मला आनंद आहे. उद्धव ठाकरे टोमणे मारण्याच्या पलीकडे काहीच करू शकत नाहीत. मी तर यापूर्वी देखील सांगितलं की विकासावर केलेलं त्यांचं एक भाषण दाखवा पण हजार रुपये मिळवा.
इंडिया आघाडीच्या वतीनं वारंवार निवडणूक आयोगावर टीका केली जाते. सदोष मतदार यादी दुरुस्त झाल्याशिवाय राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेऊ नका अशी मागणी विरोधक करतायत, पण सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे या निवडणुका आता पुढे जाऊ शकत नाहीत असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांना सुनावलं.
त्यांना एकच उत्तर पाहिजे, ते म्हणजे निवडणुका पुढे ढकला. त्यांना दुसरं कुठलंही उत्तर अपेक्षित नाही आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळे निवडणुका पुढे जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना अपेक्षित उत्तर मिळू शकत नाही.